डिजिटल युगातील अग्रेसर नाव vishwanews Marathi.
Solapur जिल्ह्याच्या राजकारणात सध्या एकाच नावाची सर्वाधिक चर्चा होतीये आणि ते नाव म्हणजे अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी. गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी केलेल्या हालचालींनी, पक्ष संघटनेतील मजबूत कामगिरीने आणि नव्या समीकरणांची उभारणी करून त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील भाजपचे राजकीय पारडे जड केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आमदार म्हणून ओळख असलेल्या सचिन कल्याण शेट्टी यांनी संघटन वाढवण्यासोबतच अनेक प्रभावी नेत्यांना भाजपमध्ये आणण्याचे काम यशस्वीरित्या पार पाडले असून त्यामुळे ते आता जिल्ह्याच्या राजकारणात गेम चेंजर म्हणून उभे राहिलेत. मंगळवारी मुंबई येथे झालेल्या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याने या राजकीय चित्राला नवा रंग दिला आहे. या सोहळ्यात जिल्ह्यातील माजी आमदार राजन पाटील, विक्रांत पाटील, अजिंक्य राणा पाटील, माजी आमदार यशवंत माने तसेच माढा येथील माजी आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्यासह त्यांचे बंधू यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. हा प्रवेश मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झाला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेतला गेला. या प्रवेशामुळे सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला असलेला परिसर हादरून गेला आहे. या प्रवेशानंतर मोहोळ तालुक्यासह माढा मतदारसंघातील राजकीय समीकरण पूर्णपणे बदलण्याची चिन्हे आहेत. अनगरकरांनी कमळ हाती घेतल्याने मोहोळ तालुक्याच्या राजकारणात भाजपचा प्रभाव झपाट्याने वाढणार असल्याचं बोललं जात आहे. या संपूर्ण प्रक्रियेत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मध्यवर्ती भूमिका निभावली असून त्यांचे प्रयत्न आणि संपर्क क्षमता यामागे निर्णायक ठरले आहेत. भाजपमध्ये नव्या चेहऱ्यांना जोडून पक्षाची ताकद वाढवण्याचे श्रेय त्यांना दिले जात आहे. राजकीय वर्तुळात सध्या आणखी एक चर्चा रंगत आहे, ती म्हणजे दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाची. सध्या त्यांच्या प्रवेशाला थोडा ब्रेक लागला असला तरी या चर्चेचा शेवट अजून झालेला नाही. योग्य वेळ पाहून दिलीप माने सुद्धा भाजपमध्ये दाखल होतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. जर हा प्रवेश झाला तर सोलापूर जिल्ह्यातील राजकारणात आणखी मोठी उलथापालथ होईल आणि भाजपला स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये जबरदस्त फायदा होण्याची शक्यता आहे. दोन दिवसांपूर्वी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक स्वबळावर लढण्याची घोषणा करून पुन्हा एकदा चर्चेचा विषय निर्माण केला आहे. त्यांच्या या घोषणेमुळे जिल्ह्याचे राजकीय लक्ष अक्कलकोटच्या दिशेने वळले आहे. भाजप आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांमध्ये पूर्ण ताकदीने उतरायला सज्ज आहे असे संकेत त्यांनी दिले आहेत. पक्षश्रेष्ठींकडून देखील त्यांना या संदर्भात हिरवा कंदील मिळाल्याची चर्चा आहे.
akkalkot आणि दुधनी या दोन्ही बाजार समित्यांवर आधीच आपले वर्चस्व प्रस्थापित केलेल्या सचिन कल्याण शेट्टी यांनी अलीकडे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवरही लक्ष केंद्रित केले. या प्रक्रियेत माजी आमदार दिलीप माने आणि जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरे यांना एकत्र आणत त्यांनी बाजार समिती भाजपच्या ताब्यात आणली. या यशामुळे पक्षश्रेष्ठींकडे त्यांचा दबदबा आणखी वाढला आहे आणि जिल्ह्यातील इतर बाजार समित्यांमध्येही आता भाजपचा प्रभाव दृढ होण्याची शक्यता निर्माण झाली. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे हे दोघेही सचिन कल्याण शेट्टी यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. त्यामुळे संघटनात्मक आणि राजकीय दोन्ही पातळ्यांवर त्यांना बळ मिळत आहे. आगामी काळात भाजप नेतृत्वाच्या सूचनेनुसार जिल्ह्यात आणखी काही मोठ्या घडामोडी घडतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. सध्याची सर्व परिस्थिती पाहता सोलापूर जिल्ह्यातील पुढील निवडणुकीचे राजकीय समीकरण हे कल्याण शेट्टींच्या रणनीतीवरच अवलंबून राहील असे म्हटलं जात आहे. अक्कलकोटमध्ये सलग दोन विधानसभा निवडणुका प्रचंड मताधिक्याने जिंकलेल्या सचिन कल्याण शेट्टी यांनी केवळ स्थानिकच नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात आपले राजकीय स्थान दृढ केले आहे. संघटन, योजना आणि निर्णायक क्षणी घेतलेले धाडसी निर्णय या तिन्ही बाबींमुळे ते भाजपमधील सर्वात प्रभावशाली चेहरा बनले आहेत. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात सध्या एकच गोष्ट दिसते. त्यामुळे आता सोलापूरच्या राजकीय खेळात आता आमदार सचिन कल्याण शेट्टी हेच गेम चेंजर ठरत आहेत. प्रतिनिधी मारुती बावडे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.